तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण स्कॉलरशिप दोन हजार चोवीसबद्दल बोलणार आहे की तुम्हाला जर तुम्ही काही एज्युकेशन करत असाल आणि तुम्हाला स्कॉलरशिपची गरज आहे, तुमच्या शिक्षणासाठी तुम्हाला जर पैसे लागत असतील तर आजचा व्हिडिओ पूर्णपणे त्याच्यावरती आहे. जर तुम्हाला खूप शिकायचं आहे, परदेशात नोकरी करायला जायचं आहे, पण त्यासाठी तुमच्याकडे शिक्षणासाठी पैसे नाही आहेत, तर J S W Udaan scholarship दोन हजार चोवीस यांनी आर्थिक मदत म्हणून, शैक्षणिक मदत म्हणून एक स्कॉलरशिप लॉन्च केलेली आहे. तर त्या स्कॉलरशिपमध्ये आपण कसं बेनिफिट घेऊ शकतो, काय क्रायटेरिया आहे, तर सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या कोणत्या गोष्टी क्लिअर करणार आहोत ते आपण तुम्हाला मी सांगतो. ही स्कॉलरशिप नक्की काय आहे, याचा इलिजिबल क्रायटेरिया काय आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, बेनिफिट्स काय भेटणार आहेत, रिक्वायरमेंट डॉक्युमेंट्स काय आहेत आणि अप्लाय कसं करायचं, तर या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कसलाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुमचे कोणते मित्र असतील की ज्यांचं दहावी बारावी चालू आहे आणि त्यांची आर्थिक परिस्थिती नाही, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा या योजनेचे जे नाव आहे ते J S W Udaan scholarship दोन हजार चोवीस असं आहे. योजनेची सुरुवात जी आहे ती जे एस डब्ल्यू फाउंडेशनने केलेली आहे. तुम्हाला माहिती असेल जे एस डब्ल्यू स्टील्स त्यांचा खूप मोठा ग्रुप आहे. तर उद्देश काय आहे तर उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत करणे, म्हणजे जे मुलं आहेत आपल्या भारतातली त्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी त्यांना आर्थिक मदत करणे. त्याच्यानंतर ना लाभार्थी क्रायटेरिया काय आहे, तर लाभार्थीसाठी ग्रॅज्युएट, डिग्री, डिप्लोमाधारक विद्यार्थी हवे आहेत. लाभ काय मिळणार तुम्हाला, दहा हजार ते पन्नास हजार रुपयापर्यंत तुम्हाला लाभ इथं मिळणार आहे, म्हणजे स्कॉलरशिप इथं मिळणार आहे. अर्ज प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. त्याचसोबत
तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण डेली जॉब अपडेट्स टाकत असतो, त्याचसोबत योजनेची माहिती टाकत असतो. त्याच्यानंतर इंटर्नशिप जर कुठली आली नवीन तर त्या इंटर्नशिपबद्दल टाकत असतो. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेजारी जे येणारे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा आणि तुम्हाला असेच रेग्युलर अपडेट्स मिळत जातील.
J S W Udaan scholarship दोन हजार चोवीस इलिजिबल क्रायटेरिया काय असणार आहे, तर इलिजिबल क्रायटेरिया हा आहे, ग्रॅज्युएट, डिग्री, डिप्लोमा धारक विद्यार्थ्यांना अर्ज करता येणार आहे. मुले मुली दोघांनाही अर्ज करता येणार आहे. विद्यार्थ्यांचे कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी असले पाहिजे. तर हा जो आहे इलिजिबल क्रायटेरिया. त्याच्यानंतर आपण पाहूया क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर full time B E B tech जे करणारे आहेत त्यांना दहावी आणि बारावीमध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त गुण असले पाहिजेत. जे अंडर ग्रॅज्युएट डिग्री कोर्सेस आहेत त्यांना सुद्धा दहावी बारावीमध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त गुण असले पाहिजेत किंवा साठ टक्के गुण असावेत. त्याच्यानंतर ना पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सेस जे आहेत ते दहावी बारावी आणि ग्रॅज्युएशनमध्ये किमान साठ टक्के गुण असावेत. म्हणजे साठ टक्के हा त्यांचा मायनर आहे, म्हणजे साठ टक्क्यापेक्षा जर खाली असतील तर तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार नाहीये. साठ टक्के किंवा साठ टक्क्यापेक्षा अधिक टक्के तुम्हाला असले पाहिजेत. त्याच्यानंतर ना मेडिकल कोर्सेस जे आहेत त्यांना सुद्धा दहावी बारावी साठ टक्क्यापेक्षा जास्त असले पाहिजेत. फुल टाइम डिप्लोमा ज्यांना आहे त्यांना दहावीमध्ये, आता इथं स्पेशली मेन्शन आहे दहावी बारावी दहावी, तर इथं दहावीमध्ये साठ टक्केपेक्षा जास्त असले पाहिजेत.
त्याच्यानंतर ना प्रोफेशनल डिग्री कोर्सेस जे आहेत त्यांनासुद्धा तुम्हाला दहावी आणि बारावीपेक्षा आणि ग्रॅज्युएशनमध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त गुण असले पाहिजे. आणि जे अंडर ग्रॅज्युएट आहेत तर त्यांच्यासाठी दहावी आणि बारावीमध्ये किमान पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त असले पाहिजे. पस्तीस टक्के it means की तुम्ही जस्ट पास असले पाहिजेत, हा मेन क्रायटेरिया आहे. त्याच्यानंतर ना आपण पाहूया बेनिफिट्स कसे मिळणार आहेत. तर जो फुल टाईम बी बी टेक करतोय तर त्याला पन्नास हजार रुपयाची स्कॉलरशिप मिळणार आहे. जो अंडर ग्रॅज्युएट डिग्री कोर्सेस करतोय तर त्याला तीस हजार रुपयाची स्कॉलरशिप मिळणार आहे. त्याच्यानंतर ना पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री जो करतोय त्याला पन्नास हजाराची स्कॉलरशिप आहे. मेडिकल कोर्सेससाठी पन्नास हजार, फुल टाईम डिप्लोमासाठी दहा हजार, त्याच्यानंतर प्रोफेशनल डिग्री कोर्सेस आहेत त्यासाठी पंचवीस हजार आणि त्याच्यानंतर ना अंडर ग्रॅज्युएट जे आहेत त्यासाठी पन्नास हजारांची स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, हे झाले बेनिफिट्स. त्याच्यानंतर ना रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स काय काय आहेत, मग तुम्हाला हे जे स्कॉलरशिप मिळते याचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे तर तुम्ही कसा घेऊ शकता. तर याचा जो लाभ घेण्यासाठी तुम्हाला जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते आहेत passport size photo, Aadhaar card, वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, बँकेचे पासबुक, शैक्षणिक सर्टिफिकेट आणि चालू वर्षाची ॲडमिशनची पावती. म्हणजे जर तुम्ही आता ॲडमिशन घेतलं असेल बी कॉमला तर बी कॉमच्या फर्स्ट इयरची पावती तुम्हाला ॲडमिशनची लागणार आहे. त्याच्यानंतर ना अप्लाय कसं करायचं ऑनलाईन ते पाहूया. तर अप्लाय करताना सुरुवातीला तुम्हाला अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्याच्यानंतर तुमची नोंदणी करून घ्यायची आहे. नोंदणी केल्यानंतर ना तुम्हाला लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ना ज्या काही टर्म्स अँड कंडिशन येतील त्या तुम्हाला ॲक्सेप्ट करायच्यात, अप्लाय नाववरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा स्कॉलरशिपचा फॉर्म ओपन होईल. तर फॉर्म तुम्हाला पूर्णपणे आवश्यक ती माहिती पूर्णपणे भरायची आहे. माहिती आपण जी भरलेली आहे ती बरोबर आहे का एकदा क्रॉस चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना सर्व जे मेन मेन तुम्हाला डॉक्युमेंट्स विचारलेले आहेत ते तिथं अपलोड करायचे आहेत. अपलोड करताना मित्रांनो कॅम स्कॅनर किंवा अजून जे स्कॅनर टाईप आहेत स्कॅन करून एकदम चांगला कळून येईल असे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करा आणि फॉर्म एकदा तपासून पहा. त्याच्यानंतर ना अर्ज सबमिट करा आणि तुम्हाला जर तुम्ही इलिजिबल झालात तर तुम्हाला मेलद्वारे कळवण्यात येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.